Good evening. प्रथमतः मी लक्ष ग्रुप जो आहे त्या ग्रुपचा खूप आभार आहे की त्यांनी मला इथं बोलवलं. छोटासा बायोडाटा आहे माझा, तेवढा फक्त तुमच्याएवढं सांगतोय मी. आणि अराउंड 400 कॉम्पिटिशन मी आत्तापर्यंत पार्टिसिपेट केले असतील ह्या गेल्या 15 वर्षामध्ये. पण आज जे स्टेजवरती बोलवलं आहेत ते खूप चांगलं स्टेज मला मिळालं आहे, कारण नाव जे आहे लक्ष, तर ते लक्ष घेऊनच मी सुरुवात केली होती. मला वाटतं 2001 साली की आपल्याला काहीतरी केलं पाहिजे बॉडी बिल्डिंगमध्ये. म्हणजे मी ॲज अ इंजिनियर होण्यासाठी पुण्यात आलो होतो. मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं 2001 साली. मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे, डिप्लोमा होल्डर. आणि त्यानंतर मी एअरोनॉटिकल इंजिनिअरिंग हे पण केलं मी 3 वर्ष. आणि त्यानंतर मी माझं फील्ड चेंज केलं, कारण मला जॉब करायचं नव्हतं आणि मला माझी काहीतरी आयडेंटिटी बनवायची होती. जसं हे लक्ष इथं आहे, तर जे जॉब करतात त्या लोकांचं लक्ष असतं की एक चांगला जॉब आणि पेमेंट मिळणं, फॅमिली बनवणं आणि एक गाडी, फोर व्हीलर, एक फ्लॅट, हे टार्गेट होतं. पण माझं तसं नव्हतं टार्गेट. मला काय तर माझी आयडेंटिटी बनवायची होती. त्यामुळे मी आत्ता तुमच्यासमोर आहे की गुगलवरती संग्राम टाकले तरी संग्राम चौगुले टाकायची गरज पडत नाही आणि माझी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते. दुसरी अजून एक गोष्ट आहे की प्रत्येकाला काही गोष्टी अशा असतात लाईफमध्ये की त्या पहिल्यांदा करायच्या असतात, की ही गोष्ट मी पहिल्यांदा केली. मला पण तेच करायचं होतं, कारण भारत श्री ह्या मला वाटतं 1970पासून चालू आहे कॉम्पिटिशन्स इंडियामध्ये. तर प्रेमचंद सर आहेत त्यामध्ये, आणि जे पॉकेट हर्क्युलस मानले जायचे ते त्यांनी 1949 साली पहिल्यांदा मिस्टर युनिव्हर्स किताब घेतला होता. पश्चिम बंगालचे होते. पण त्यानंतर महाराष्ट्रामध्ये बरेच बॉडी बिल्डर होऊन गेले, पण मिस्टर इंडिया तर मी म्हणून बनू शकत नव्हतं, पहिल्यांदा झालं होतं, सगळे झाले होते. तर एक टार्गेट डोक्यात होतं की आपल्या नावावरती काय तर पहिल्यांदा पडलं पाहिजे. त्यावेळी मी मग वर्ल्ड चॅम्पियनशिपची तयारी केली होती आणि मी भारतातला आहेच, पण महाराष्ट्रातला मी पहिला बॉडी बिल्डर आहे की ज्यानं हे किताब 2 वेळा घेतलेत. हे सांगायला खूप चांगलं वाटतंय, कारण जे काय आता यंग क्राऊड आहेत हे त्यांच्यासाठी मी सांगतोय, कारण तुम्ही जोपर्यंत तुमचं लक्ष किंवा टार्गेट ठेवत नाही आहात तोपर्यंत तुम्ही त्या लेवलला जाऊ शकत नाही आहे. आणि आता जे सर करतायत प्रोग्राम हा त्याच्या दृष्टीनं आहे. संडे ॲक्च्युली फॅमिलीसाठी असतो, कारण इतर दिवशी मी फॅमिलीला टाईम देऊ शकत नाही. बऱ्याच गोष्टी शूटिंग चालू आहेत, माझं यूट्यूब चॅनल आहे, जिम आहेत माझ्या, एक्सरसाइज चालू असतो, ट्रॅव्हलिंग चालू आहे भरपूर. पण संडे हे जे मुलांच्यासाठी त्यांनी सांगितलं की सर आम्ही 7 वर्ष ते 15 वर्ष मुलांना पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटच्या गोष्टी शिकवण्यासाठी येतो आहे. आम्ही इथे त्यांचं आमचं काम ते चालू आहे आणि त्यांना अवॉर्ड सेरेमनी देतो. कारण जोपर्यंत तुम्हाला तुमच्या कामाबद्दल बक्षीस मिळत नाही किंवा रेकग्नायझेशन मिळत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला मोटिवेशन किंवा प्रोत्साहन मिळत नाही आहे. आणि हे काम जे करतायत लक्ष ग्रुप तो खूप चांगला करतात, कारण ह्या गोष्टी झाल्या तरच म्हणजे एवढा मोठा फॅमिलीचा क्राऊड इथं आला आहे की त्यांना त्यांच्या मुलांचं करिअर करायचं आहे आणि ते तेवढे सपोर्टिव्ह आहेत. तर याचंच म्हणजे सर तुम्हाला हीच तुमची पावती आहे मेन, की त्याचे फॅमिली मेंबर तुमच्या प्रोग्रामला हजर झालेत. मला वाटतं एक पण चेअर रिकामी नाही आहे. माझं लक चांगलं होतं की मला एक चेअर भेटले आणि आता मॅडमने ते होल्ड करून ठेवले माझ्यासाठी मला वाटते, कारण बाकी सगळे उभे राहिलेत. तर thank you so much sir, मला इकडे बोलवलं. बॉडी बिल्डिंगचं मी सांगू इच्छितो, पण टाईम खूप कमी असं मला वाटतंय, कारण एकतर मी पण लेट आलो आहे आणि बरेच अजून प्रोग्राम चालू असतील. तर नेक्स्ट टाईम जर असेल यांचा प्रोग्राम तर तो, कारण मला पण बोलायला खूप आवडतं, कारण मी जे काही स्ट्रगलिंग केलं आहे ते मला माझा टाईम त्यामध्ये खूप जास्ती गेला. जो 5 वर्षाचं काम होतं ते मी 15 वर्षात केलं, कारण मला कोणाचं गायडन्स नव्हतं. जर गायडन्स मिळाला तर हेच काम मला 5 वर्षात करता आलं असतं. आणि ह्या जर मी एक्सप्लेन केल्या गोष्टी तर नक्कीच जो काही स्पोर्ट्सचा इकडे क्राऊड असेल त्यांना त्यामधून काहीतरी शिकायला मिळेल आणि ते लोक त्या दृष्टीने तयारी करतील. कारण दोन्ही गोष्टी स्टेबल असायला पाहिजेत, एज्युकेशन आणि स्पोर्ट्स. सध्याच्या कंडिशनला ह्या दोन्ही गोष्टी असतील तरच तुमचं करिअर होतं. फक्त स्पोर्ट्स किंवा फक्त एज्युकेशन करून तुमचं करिअर सेटल होत नाही कधीच. कारण आता सचिन तेंडुलकरसारखे खूप कमी लोक आहेत की जे 12वी पास किंवा फेल होऊन पण तेवढ्या लेवलला जातात. आताची कंडिशन तशी नाही आहे. मला वाटतं परवा पाकिस्तानच्या एका प्लेयरचा इंटरव्ह्यू झाला होता, त्याला इंग्लिशमध्ये बोलायला सांगितलं होतं, तर त्याला क्वेश्चन एक विचारलं होतं आणि त्याने आन्सर दुसरं दिलं होतं. तर तुम्हाला टॉपला जायचं तर तुमच्यापुढं माईक दिला जातो असा, आणि एवढे लोक तुमच्यासमोर बसलेले असतात, बऱ्याच गोष्टी अंडर प्रेशर तुम्ही असताना तुम्हाला काहीतरी क्वेश्चन विचारला जातो. तर टॉपर यायची गरज नाही आहे, पण ज्या काही लँग्वेजेस ज्या चालतात जगामध्ये, इंग्लिश लँग्वेज ती तुम्हाला ॲटलीस्ट समजली पाहिजे किंवा बोलता तरी आली पाहिजे. नाहीतर मग जे तो उठून गेला होता प्लेअर त्या रिपोर्टरच्या समोर, तसं आपलं करायला लागतं. तर तुम्हाला तुम्ही काय केलं सांगण्यासाठी तर तुम्हाला तेवढं नॉलेज पाहिजे आणि तेवढं डेअरिंग असायला पाहिजे. तेवढं एज्युकेशन खूप मस्ट आहे. आणि एज्युकेशन म्हणजे नंबरच्या मागे लागू नका. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा स्कूलमध्ये फर्स्ट आला पाहिजे, असं इम्पॉसिबल आहे. सगळे जर फर्स्ट आले तर मग बाकीच्यांनी काय करायचं? स्कूल चालणार नाही आहेत, तेव्हा सगळे फर्स्ट येऊ शकत नाही आहेत. तर नंबरच्या मागं लागू नका मुलांच्या, पण प्रत्येकामध्ये वेगळं टॅलेंट असते, ते टॅलेंट त्याच्याकडं लक्ष देऊन तुम्ही जर ते त्याला प्रोत्साहन केलं आणि त्याला दुसऱ्या गोष्टी साथ दिली तर तो तुमचा टोटल ओव्हरऑल त्याची डेव्हलपमेंट होऊ शकते. आणि मग तो चॅम्पियन म्हणण्यापेक्षा, आता मी बॉडी बिल्डिंगमध्ये चॅम्पियन आहे, पण बॉडी बिल्डिंगच्या चॅम्पियनपेक्षा मला लाईफचा चॅम्पियन व्हायला चांगलंच आवडतं. कारण बॉडी बिल्डिंग इथून मी स्टेजवरून उतरून गेलो, मी ट्रंकवरती असेल, मी 4-5 पोजेस करेन, निघून जाईल, तर तुमच्यापैकी कोणी मला लक्षात ठेवणार नाही आहे. पण डेली लाईफमध्ये मी ज्या ॲक्टिव्हिटी करतो, जी मी कामं करतो, ती तुमच्या लक्षात राहतात. त्यामुळे स्टेजवरती ज्याचा परफॉर्मन्स चांगला असतो त्याचं नाव सगळीकडे होतं. जो टायटल मारतो त्याचं नाव त्या दिवसापुरतं असतं किंवा दुसऱ्या दिवशी पेपरला नाव येतं, त्यानंतर त्याला विसरून जातात. त्यामुळे तुम्ही स्टेजच्या खाली जे काम करता ते सगळ्यांच्या लक्षात राहतं आणि ते काम करणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच लोक टायटलच्या मागं पडतात बॉडी बिल्डिंगमध्ये, तसे बरेच लोक स्कूलमध्ये फर्स्ट रँकच्या मागे लागतात आणि जे फर्स्ट रँकर असतात ते जे लास्ट बेंचर असतात त्यांच्याकडे कामाला लागतात. त्या गोष्टी बऱ्याच ठिकाणी होतात.
मला वाटतं ही गोष्ट पण तुम्हाला वाटणार नाही की मी बोलू शकतो, चांगलं बोलू शकतो मी एकदम, मला आवडतं बोलायला. बिल गेट्सनं असंच म्हटलं होतं त्यावेळी आठवी, तो मला वाटतं त्यानं 8th स्टँडर्डमध्ये पर्यंत एज्युकेशन केलं आणि त्याचं एज्युकेशन एवढं चांगलं नव्हतं, तर त्याच्याकडे आत्ता फर्स्ट ग्रेडचे नाही तर त्याच्यावरचे बरेच लोक त्याच्याकडे कामाला आहेत. तर हे टार्गेट पाहिजे की आपल्याला टॉपला जायचं तर नंबरमध्ये नाही, आपण जे काय करतो त्या त्या गोष्टीमध्ये आपल्याला टॉपला जायचं आहे. जसं बॉडी बिल्डिंगमध्ये मला मिस्टर वर्ल्ड ही कॉम्पिटिशन जिंकायची होती, कारण ती त्या कॉम्पिटिशनमध्ये टॉपमोस्ट गोष्ट होती. ज्यावेळी मी ती जिंकलो त्यावेळी मला वाटलं की आपण बॉडी बिल्डिंगमध्ये काहीतरी केलं. त्यावेळी मी लोकल कॉम्पिटिशन सोडून टाकल्या. लोकल कॉम्पिटिशन ह्या फक्त प्राईज मनीसाठी होतात की मी माझ्या गावात, मी पिंपरी चिंचवडमध्ये टॉपला आहे, मी रस्त्यावर फिरताना माझ्याकडे बघतात. तुम्ही आता बरेच बॉडी बिल्डर असे आहेत ते 10 वर्ष एकच कॉम्पिटिशन करतात, 5 वेळा मिस्टर महाराष्ट्र, 5 वेळा मिस्टर पुणे, त्याचा उपयोग नाही आहे. तुम्हाला पुणे सोडून कोण ओळखत नाही आहे आणि जोपर्यंत तुम्हाला पुणे सोडून कोण ओळखत नाही तोपर्यंत तुम्हाला रेकग्नायझेशन मिळत नाही आहे. कारण बॉडी बिल्डिंग हे करिअर 10 वर्षाचं असतं, कुठल्याही स्पोर्ट्सचं करिअर 10 वर्षाचं असतं. त्या 10 वर्षामध्ये तुम्हाला पुढची लाईफ सेट करायची असते की बॉडी बिल्डिंग सोडल्यानंतर पण मला ज्यावेळी ते स्टेजवर बोलवतात, मी 2 वर्ष कॉम्पिटिशन करत नाही आहे, त्यावेळी मला स्टेजवर बोलवतात, मग त्यावेळी मला वाटतं की मी काहीतरी केलं आहे माझ्या करिअरमध्ये किंवा माझ्या लाईफमध्ये. आणि 2001 साली मी कोल्हापुरातून इकडं आलो. माझं मेन गाव कोल्हापूर आहे. कोल्हापुरात आणि कुस्ती किंवा ह्या गोष्टीचं काय जास्ती मोठं कोणाला लोकांना वाटत नाही आहे, कारण ते कुस्तीचं माहेरघर आहे माझं गाव कोल्हापूर म्हणजे. तर तिथून मी बॉडी बिल्डिंग केलं, त्यामुळे तो माझ्यासाठी मोठी गोष्ट नव्हती. पण ज्यावेळी मी पुण्यात आलो शिकायला, हे शिकता शिकता मी ह्या गोष्टी केल्यात, त्यामुळं मग माझं नाव झालं किंवा मी त्या लेवलला पोहोचलो. तर एज्युकेशन आणि स्पोर्ट्स या दोन्ही गोष्टी जर एकत्र चालल्या तरच तुमचं लाईफमध्ये तुम्ही हे तुमचं लक्ष हे गाठू शकता. त्यामुळे ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. फक्त आईला आणि वडिलांचं कधी नसतं टार्गेट, बऱ्याच ठिकाणी आईचं टार्गेट असतं की माझ्या मुलग्यानं वर्गात फर्स्ट आलं पाहिजे. पण तेवढं लक्षात ठेवा की प्रत्येकजण फर्स्ट येऊ शकत नाही आहेत. काही लोक स्पोर्ट्समध्ये फर्स्ट असतात. जसं माझी ताई एज्युकेशनमध्ये चांगली होती, मी पण चांगला होतो एज्युकेशनमध्ये, नाहीतर मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं नसतं. पण माझी ताई क्लास 1 ऑफिसर झाली ॲज अ जज म्हणून, आणि मी क्लास 1 ऑफिसर झालो माझ्या फील्डमध्ये. मला पण DYSPची पोस्ट मिळते क्लास 1 ऑफिसरची, पण मी घेत नाही आहे, कारण तिथं मला काम करायचं नाही आहे. मी एखाद्या चांगल्या स्टुडंटची पोस्ट अडवतोय, ज्याला गरज आहे त्या पोस्टवर काम करायची. मी बॉडी बिल्डिंग करून प्रत्येक स्पोर्ट्समधला 5% रिझर्व कोटा असतो की त्याला क्लास 1 पोस्ट मिळते. वर्ल्ड चॅम्पियनशिप असेल तर क्लास 1 पोस्ट मिळेल, एशियाला क्लास 2, आणि तुम्ही नॅशनल मारली तर तुम्हाला क्लास 3 पोस्ट मिळते. तर मी जर ती पोस्ट घेतली तर मला तिथं काम करायला मिळणार नाही, मी माझे आहे रुटीन करत बसेल. स्पोर्ट्स ऑफिसरची नोकरी मिळाली मला तर चांगली गोष्ट आहे, पण क्लास 1ची पोस्ट जर मी अडवत असेल तर एखादा चांगला जो ज्यांनी UPSCची एक्झाम देत होतो त्याची मी पोस्ट अडवतो विनाकारण, त्याला त्याचं काम करायचं ते अडवतोय. त्यामुळं नोकरी करायचं माझं ते उद्देश नव्हता माझा. त्यामुळे मी ह्या फील्डमध्ये आलो की करिअर तुमचं कसं केलं पाहिजे. आणि ह्या तेवढ्या गोष्टीसाठी मी इकडं आलो की मला पण बघायचं होतं की नेमकं किती क्राऊड होतं. बऱ्याच ह्याला गेलो होतो मी इव्हेंटला, पण एवढा क्राऊड कधी बघितलं नव्हता मी. मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं. तर सर ग्रेट, खूप चांगलं काम आहे, कारण लोकांना, फॅमिलीला त्यांना त्यांना कन्वर्ट करणं किंवा त्यांना एक्सप्लेन करणं की तुमच्या मुलांसाठी काय चांगलं आहे आणि तुम्ही ह्या गोष्टी त्यांच्यासाठी केल्या पाहिजे, सांगणं खूप अवघड असतं. तर प्रत्येकाला वाटतं की हा माणूस कमर्शियल दृष्टीने आपल्याकडे आलाय. कमर्शियलपणा त्यामध्ये असतोच, पण त्यातला उद्देश पण बघितला पाहिजे की जो तुमचा आहे की इथं जे तुम्ही येतात, तुमची मुलं थोड्या दिवसानंतर तुम्हाला कळतं की नाही, आपल्या मुलग्यामध्ये चेंज झाला आहे. तर प्रत्येक चेंज व्हायला थोडा टाईम द्यायला लागतो. तो टाईम दिला तर तुम्हाला समजते की नाही, राईट टाईमला मला सरांनी सांगितलं म्हणून मी माझ्या मुलग्याला किंवा मुलगीला इकडे टाकलं आणि त्याचं काहीतरी चांगलं झालं. तर सर, असंच पुढं चालत राहू देईल तुमचं सगळं काम आणि thank you so much मला इकडे परत बोलवलं. आणि विशेष करून तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे, कारण तुमच्याशिवाय हा इव्हेंट होऊ शकत नाहीये. मी पण तुमच्याशिवाय इकडे येऊ शकत नाहीये. तर जो काही क्राऊड आहे आणि हा लाईव्हली क्राऊड आहे, असं नाही की असे कोण विनाकारण जबरदस्ती बसलेत की फक्त माझ्या मुलग्याला प्राईज मिळालंय म्हणून मी इथं बसलोय किंवा बसलेली आहे. प्राईज मिळालं तर लगेच उठून आपली गाडी गाडी निघून गेला, असं झालेलं नाही आहे. सगळ्या सीट भरलेल्या आहेत, म्हणजे ज्यांना प्राईज मिळालं आहे त्यांची फॅमिली पण बसली की पुढचं प्राईज कोणाला मिळते. तर असंच जर सगळ्यांना प्रोत्साहन देत राहिलं तर मी माझ्या फील्डमध्ये पिंपरी चिंचवडचं नाव केलं आहे, पुण्याचं नाव केलं आहे. तर मे बी इथून पुढच्या काळामध्ये असे बरेच फील्ड आहेत की इथं आपल्यामध्ये टॅलेंट आहे. पश्चिम महाराष्ट्र जो आहे तो टॅलेंटनं भरलेला आहे, पण त्याचं टॅलेंट काढणारी माणसं कोण नाही आहेत. तर लक्ष ग्रुप हे काम करत चाललं आहे. इथून पुढे पण जर माझी काही हेल्प लागली सर, तर 100% मी इथं असेन. आणि परत ज्या लोकांनी बक्षीस आत्तापर्यंत घेतलेत त्या सगळ्यांना त्यांचं अभिनंदन करतो मी. आणि जे आता ज्यांना मिळाले नाही आहेत बक्षिसं, तर त्यांना पण एक चांगला चान्स असतो, कारण सेकंड नंबरचा जो स्टुडंट असतो त्याला एक टार्गेट असतं फर्स्ट नंबरचा स्टुडंट, पण फर्स्ट नंबरच्या मुलाला कायम भीती असते की आपल्या मागचा कोण आहे आणि त्याला पुढचं टार्गेट नसतं. त्यामुळे जे काही ज्यांना बक्षीस मिळालं नाही आहेत त्यांच्यासाठी मी ऑल the best करतो आणि जे आता घेतील प्राईज त्या सगळ्यांचं पण अभिनंदन करतो. Congratulation for all the participants and all the students for getting the awards. Thank you so much.